नमस्कार, कला क्षितिजमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. एक खूप सुंदर कविता आहे भाऊसाहेब पाटणकर यांची. खूप छान कविता आहे, नक्की ऐका. कवितेचं शीर्षक आहे मृत्यू. जन्मातही नव्हते कधी मी, जन्मातही नव्हते कधी मी तोंड माझे लपविले, जन्मातही नव्हते कधी मी तोंड माझे लपविले, मेल्यावरी संपूर्ण त्यांनी वस्त्रात मजला झाकले. आला असा संताप मजला, आला असा संताप मजला, काहीच पण करता न ये. होती आम्हा जाणीव की मी मेलो आता बोलू नये. कफन माझे दूर करुनी पाहिले मी बाजूला, कफन माझे दूर करुनी पाहिले मी बाजूला, एकही आसू कुणाच्या डोळ्यात ना मी पाहिला. बघून हे माझेच आसू धावले गालावरी, जन्मभर हसून मी रडलो असा मेल्यावरी. मरता आम्ही शोकार्णवी बुडतील सारे वाटले, मरता आम्ही शोकार्णवी बुडतील सारे वाटले, श्रद्धांजली तर जागजागी देतील होते वाटले. थोडे जरी का दुःख माझे, थोडे जरी का दुःख माझे असता कुणाला वाटले, जळण्यातही सरणात मजला काहीच नसते वाटले. ऐसे जरी संतोष तेव्हा, ऐसे जरी संतोष तेव्हा मानिला इतुकाच मी, कळलेच ना तेव्हा कुणा कफनात जे रडलो आम्ही. त्यांचेच हे उपकार ज्यांनी, त्यांचेच हे उपकार ज्यांनी झाकले होते मला, झाकती प्रेतास का ते तेव्हा कुठे कळले मला. लाभला एकांत जेव्हा सरणात त्या माझ्या मला, लाभला एकांत जेव्हा सरणात त्या माझ्या मला, रोखता आलाच नाही पूर अश्रूंचा मला. जेव्हा चिता ही आसवांनी माझी विझाया लागली, जेव्हा चिता ही आसवांनी माझी विझाया लागली, चिंता कसा जळणार आता ह्याचीच वाटू लागली, चिंता कसा जळणार आता ह्याचीच वाटू लागली. किती सुंदर कविता आहे ना. मरणानंतर सुद्धा एखाद्याचं मनोगत व्यक्त करण्याची कुशलता ही एखाद्या कवीकडेच असते. भाऊसाहेब पाटणकरांची कविता, आणि ह्यातूनच मला सुरेश भटांच्या चार ओळी आठवत आहेत. इतुकेच मला जाताना, इतुकेच मला जाताना सरणावर कळले होते, मरणाने केली सुटका जगण्याने छळले होते. खरंच किती सुंदर ओळी आहेत. आवडल्या असतील तर नक्कीच तुमच्या मित्रपरिवाराबरोबर शेअर करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आणि अशाच एखाद्या छानशा कवितेसहित पुन्हा भेटूयात. तोपर्यंत बाय.